नमस्कार, SP9 मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या विशेष न्यूज.
कोल्हापुरातील पन्हाळगडाला लागूनच असणाऱ्या पावनगडावरील अनाधिकृत मदरसा पोलीस प्रशासनाने हटवला आहे. यासाठी पावनगडावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हिंदुत्ववादी संघटनेच्या आक्रमकतेनंतर प्रशासनाने ही कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. पावनगडावरील अतिक्रमण कारवाई मध्यरात्री 2 वाजता सुरू करण्यात आली. मध्यरात्री सुरू झालेली कारवाई तब्बल 7 तासानंतर आज 6 जानेवारी सकाळी 9 वाजता संपली. जिल्हा पोलीस प्रमुखासह महत्त्वाचे अधिकारी किल्ले पावनगडावर रात्रीपासून तळ ठोकून होते. कारवाईबाबत पोलिसांकडून कमालीची गुप्तता पाळण्यात आली होती. पावनगडाकडे जाणाऱ्या रस्त्यावर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
या व इतर काही बातम्यांसाठी पाहत रहा SP9 Marathi. Your time, your news. धन्यवाद.